यो कोणी?
ओळखलं?
तू?
मग
तू कस काय इकडं?
कस काय म्हणजे तू म्हणते मी कामाला चालले म्हणून मेसेज केला, लिंबून येत असते लिंब काढायला. मी हाय असं आलो इकडे, गाडी लावली बाजूला.
अरे अरे पण इकडं कुणी येईन बिन, आता पप्पांची यायची पण वेळ झाली.
हा, येऊ दे 5 मिनिटं बस.
अरे
बस म्हणा. एवढं जर भेलो कसं रे?
भिवा लागतो, भिवा लागतो बाबा आपल्याला असं बसलेलं.
अरे भेवावं लागतं, पण तू किती दिवस झाले भेटलेली मला? हा? 2 महिने झालं कॉलेज यायचं ना श्रीगोंद्याला, काहीतरी कारण सांगून यायचं ना.
हो पण अरे पण काय कारण सांगायचं ना सध्या.
सध्या काय कारण सांगायचं? पार्लरला जायचं एक कारण आहे. क्लास लाव, एखादा क्लास लाव ना. किती 2 महिने झाले सुट्टी, किती दिवस सुट्ट्या अशा घेणार?
हाय 2 महिने हाय सुट्टी.
नुसतं व्हिडिओ कॉलवर बोलायचं, फोनवर बोलायचं, समोर आले एकदा म्हण की I love you म्हण की, लय ऐकायला समोर चांगलं वाटेल.
I love you.
Wow, किती छान बोलले बघ बरं.
बरं मला वाटतंय.
तू असंच करणार आहे का आता नुसतं कोणीतरी येईल म्हणून भीतीसारखं?
अरे मग कुणी आलं मग?
चांगली एक किस दी, मग मी जातो.
नको किस नको.
का?
नको, माझा मूड नाही आहे.
तुझ्या मूडला काय झालं एवढं? अरे ही संधी असती, संधी सोनं करायचं असतं, मूडचं काय तो?
नको, म्हणजे मला बरं नाही वाटत.
एवढं अंका चोरते तू?
अरे असं काही नाही आहे पण.
असं नाही ना, मी पहिल्यांदाच तुझ्या जवळ येतोय का तेव्हा?
नाही पण मग मला बरं नाही वाटत.
मग आपण इथपर्यंत असं हो, प्रेम माझं फक्त तुझ्यावर आहे. मी इतक्या लांब म्हणून आलोय तुझ्यासाठी आणि तू असं करायला लागलो कसं रे?
हा बरोबर आहे तुझं, पण माझं पोट
नुसतं व्हिडिओ कॉलवर एवढं सिम्बॉल फिम्बॉल पाठवते मला आणि समोर आले काय होतंय?
असं नाही काही, पण माझं पोट दुखतंय थोडंसं, घे ना समजून.
पोटाला काय झालं? काय खाल्लंय का रात्रीचं?
दुखतंय मला. नाही असं दुखतंय.
मग दुखतंय तर गोळी खायची एखादी.
गोळी हा खाईन मी.
हा मग आता बरं पोटाचं आणि त्याचं काही नाही, फक्त एक बरं तू दे.
खाईन.
हा चल. का
नको मला, नको मला नाही देऊ वाटत.
का मूडला काय झालं बरं तुझ्या?
नाही नको जाईल.
तुला हीच नाटकं करायचीत ना? असं करायचं का तुला?
नाही ना घे तू.
तुझं दुसरं कुठं चालू झालंय का?
नाही असं काही नाही.
तू वेळ का देत नाही, अमकं करत नाही, काय भानगड आहे नेमकी?
अरे असं नाही, तू थोडं ऐक ना, ऐक ना, नको ना असं नको ना करू.
चल तू एवढंच करायचं असलं तर मान तू समज असतो. काय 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 नको करू?
तू असं काय करतोय? ऐक ना,
काय तर काय थांबू इथं मी?
पण तू जरा समजून घे ना, पिरियड आले मला म्हणून चिडचिड होते.
काय समजायचं?
अरे तू असंच करतो दर टाइम आणि सगळ्यापर्यंत असंच सारखंच असतं. थोडं काही समजून पण घेता येत नाही तुम्हाला.
हो ते मला काय स्वप्न पडले होते का? मला सांगायचं ना.
पण तू समजून घे ना, पोट दुखतंय माझं.
नाही कळत आम्हाला.
नाही कळत तर मग बोलायचं.
मग आम्हाला वाटतं नुसतं जर बोलत राहिलं आणि काहीच नाही केलं तर त्याच्यात दम नाही असं समजत येत, असं मनात येतं माझ्या फिलिंग. मग काय मर्द असलंच काहीतरी आहे का नाही अभिमान आम्हाला?
अरे पण तू समजून घेत जाय ना.
नाही समजलं मला, काय नाही कळलं, आता काय करू?
मग तू लगेच तू असं फार हडतुड केलं का वाटायला लागलं जणू काय माझी किंमतच नाही.
बरं सॉरी ना, पण घे ना तू थोडं समजून यार, मला चिडचिड होते खूप.
मी सॉरी म्हणू शकतो तुला, मला मला माहिती नाही, पण नकळत झालंय ना, नकळत मी स्वतः जवळ येणार वाटणारच ना मला मग.
बरं जाऊ दे, दुखतंय माझं पोट, आता काय करू?
बरं जाऊ दे, सॉरी माझ्याकडून. बरं तू कधी भेटायला येणार मला?
मी येईल.
नक्की?
हा, 5-6 दिवसांनी.
मनापासून तुझं दुसरीकडे असं काय वाटत नाही ना?
तुला माझा विश्वास नाही का?
विश्वास तर लई, पण ते असं मनात असं हुरहुर लागते ना मग तू जर असं बोल.
मग नाही रे, वेड आहेस काय तू? तुला सोडून मी कोणाला बोलते का तरी?
बरं बरं, येऊ मग.
हा जा, बाय.
नक्की यायचं.
येईल मी आता, काम आवरले की 5-6 दिवसात येईल मी.
बाय.
बाय. काम आवरून घे.